Thane तलावांचं शहर आणि तलावांचं ठाणं हे एका स्लोगनपुरते मर्यादित आहे. खरंच तशी आज परिस्थिती आहे का 2025मध्ये? असं म्हणतात ठाण्यात एका जमान्यात 60 ते 80 तलाव होते, पण आता किती शिल्लक आहेत ती एक शोधाचीच गोष्ट आहे. 12, 15, 20 आणि जे शिल्लक आहेत त्यांच्यावर अतिक्रमण, कचरा कोंड्या आणि झोपडपट्टींचा विळखा आणि आजूबाजूला पूर्ण एन्क्रोचमेंट झालेली आहे. मी विचार केला एक व्लॉग ठाण्याच्या ह्या तलावांवरती बनवूया म्हणून निघालो. बघूया तर खरं ठाण्यामध्ये आता ह्या 60 ते 80 मधले किती तलाव शिल्लक आहेत ते. आणि सुरुवात केली ठाणा स्टेशनचा जो सगळ्यात जुना तलाव आहे, hariyali talav, तिकडून. तर हे आहे ठाण्याचं रेल्वे स्टेशन. पण बघितलं ना मित्रांनो तर तिथे जायला वाटच नव्हती. मी आपला तिकडून निघालो चेन्नई कोळीवाड्यातून आणि चेन्नई कोळीवाड्यातून आता हा दिसतोय ना हा चेन्नई कोळीवाडा. आता ह्या चेन्नई कोळीवाड्यातून मी गेलो त्या हरियाळी तलावाच्या तिकडे. पण आज हरियाळी तलावाच्या तिथे आज कित्येक वर्ष गेले त्या ब्रिजचं काम चालू आहे आणि आता हे नवीन काम दिसलं तर हे आहे अंडरग्राऊंड, मला वाटतं रस्ता काढतोय तिथे. तर असा या हरियाळी तलावाकडे जायला बिलकुल रस्ताच ठेवलेला नाही. मग म्हटलं विचार केला ह्या रेल्वेच्या ब्रिजवर चढून तरी बघूया, तर तिथे सुद्धा पूर्ण वरपर्यंत भिंत बांधून ठेवली आहे आणि त्याच्यावरती परत तारेच्या जाळ्या लावल्यात, त्याच्यामुळे तो सुद्धा काही तलाव बघायला मिळाला नाही. आता हा जो तुम्हाला दाखवतोय बघा, हा लांबून हा दिसतोय ना, जो मी झूम करून दाखवतोय, हा आहे hariyali talav. सगळे तलाव ठाण्यामधले असे बंदिस्त करून ठेवलेले आहेत, एकाही तलावावर जायला जागा नाही ठेवली. तर आता म्हटलं बघूया पुढे निघूया म्हणून आलो ठाण्यातलं सगळ्यात प्रसिद्ध असं masunda talav, ज्याला तलावपाळी सुद्धा म्हणतात. तर आता आलोय thane पश्चिमेला. आता ह्या कोर्ट नाक्यावरून मी चाललोय तलावपाळीच्या दिशेने. हा आहे कोर्ट नाका आणि त्यातल्या त्यात हा masunda talav आहे ना, म्हणजे तलावपाळी, त्याला आम्ही लहानपणी तलावपाळी म्हणायचो, कोणी तलापाळी सुद्धा म्हणतात. हा थोडा त्यातल्या त्यात बरा वाटला. हा असा masunda talav, मला वाटतं इथे क्रिकेटचे 2 ग्राउंड बसतील इतका मोठा हा तलाव आहे. मला वाटतं ठाण्यामध्ये आता हे जे 10-15 तलाव जे शिल्लक आहेत त्याच्यातला हा उपवन, कचराळी, हा masunda talav, इकडेच फक्त मला अतिक्रमण दिसलं नाही. बाकीचे सगळे तलाव आता आपण पुढे पुढे बघूच, तिथे सगळीकडे अतिक्रमण झालेलं आहे. म्हणजे काही तलाव तर सापडत सुद्धा नाहीत, आपण शोधून शोधून ती सापडत नाहीत. संध्याकाळच्या वेळेला फिरायला वगैरे ह्या घोड्या टांगे आहेत. तर असं एक मुख्य पर्यटनाचं आकर्षण आहे टुरिस्ट लोकांचं.
पण खरं म्हणजे मला असं वाटतं ना की फक्त तलावाच्या बाजूला हे असे रेलिंग लावून आणि बोटिंग करायला आणि असं न ठेवता जर त्यांनी इथे खरंच भरपूर झाडं लावली ना तलावाच्या आजूबाजूला तर ते उत्तम राहील. पण इथे मी बघितलं तर झाडं फार कमी आहेत तसं बघायला गेलं तर. आता ही आहे गडकरी रंगायतांची बिल्डिंग, हिचं पण नवीन बांधकाम चालू आहे. पहिली बिल्डिंग पण छान होती, मला वाटत नव्हतं काही इथे फक्त त्याचं रिनोव्हेशन करायचं होतं. हे कम्प्लिटली आता मला वाटतं नवीन करतात गडकरी रंगायतांचं काम. हे बघा, हे एक झाड दिसतंय, बरंच जुनं झाड आहे वाटतं. हा जो रस्ता जातो हा ठाणा स्टेशनला जातो, गोखले मार्ग आपल्या नौपाड्याला. आता हे बघा, ही रेलिंग लावलेली आहे आणि ह्या रेलिंगवरून लोकं म्हणजे इथे खाली ॲक्रेलिकच्या शीटसुद्धा लावलेल्या आहेत. तर ही ठाण्यातली प्रसिद्ध अशी भाजी मंडई. इथे ह्या रस्त्याच्या पलीकडे गेलो की खूप मोठी भाजी मंडई आहे. सगळे मला वाटतं जे आपल्या एरियातले सगळे जे भाजी विक्रेते आहेत ते सगळे इथूनच भाजी घेऊन जातात सकाळ सकाळी. हा एक बसस्टॉप दिसतो आपल्याला इथे आणि इथून बऱ्याच बसेस जातात. आता हा जो इथून वरती एक ब्रिज बांधलेला आहे तिथून फक्त बसला यायला एंट्री आहे. आता हे बघा, हे मी मगाशी म्हणालो ना मी जसं, इथे ही पूर्ण रेलिंग लावलेली आहे ह्या तलावाजवळ आणि हे ॲक्रेलिक शीट लावलेले आहेत. पण इथेच मला असं वाटतं पर्सनली की इथे प्रत्येक ठिकाणी एक एक 10-10 फुटावर तरी झाडं लावलेली पाहिजे होती. असो, हे बघा, इथे सुद्धा बसायला कट्टे बांधलेले आहेत आणि इथे लोकं असं हे जे मी बोललो ना, इथे पूर्ण लोकं सकाळ सकाळ सकाळची वेळ आहे तर लोकं जॉगिंग करतायत, वॉकिंग करतायत. हे एक चर्च आहे, सेंट जॉन बाप्टिस्ट चर्च. हे पण खूप जुनं चर्च आहे, पोर्तुगीज बांधणीचं चर्च आहे. आणि इथे मला वाटतं आता मास चालू आहे. हे खूप असं जुनं असं चर्च आहे. आणि इथून आता आपण जाऊ पुढच्या तलावाकडे. तर हा एक नाका आहे इथे आपल्याला जायला रस्ता आहे, नितीन कंपनीला जायला रस्ता आहे. तर असा ठाण्याचा masunda talav खूप मोठा talav आहे, खूप छान आहे. पण मला ना प्रत्येक वेळेला मी पुढे पण बोलेनच आता की आपलं जे पाणी असतं ना ते फॉरेनच्या तलावासारखं इतकं निळशार ॲक्वा ब्लू ज्याला म्हणतात तसं नसतं. खूप पाणी तसं गढूळ वाटतं, तरी त्यातल्या हा talav खूपच छान आहे.
निर्माल्य कलश ठेवतात ना, ते तलावाच्या जवळ ठेवायलाच नको असं मला पर्सनली वाटतं. कारण लोकं इथे, आता तुम्हाला इथे घाण दिसत नाही, पण पुढच्या साईडला जर बघितलं ना तर खूप घाण आहे आणि खूप संपूर्ण ते निर्माल्य कुजलेलं आहे, त्याचा वास वगैरे येतोय आणि लोकं तिथे निर्माल्य टाकायच्या बदली घरातला कचरा आणून जास्त टाकतात. तर असा हा masunda talav. हे बघा, आता इथे ही पूर्ण झाडं ही मला वाटतं कटिंग केलेली आहेत. आता ही झाडं लावलेली आहेत, ती कधी वाढतील ते देवालाच माहिती. बघा, पूर्ण असं एक फोटो फ्रेम सिनरीसारखं वाटतं. तर आता आपण आलोय पुढच्या तलावाजवळ, जे आहे जेल लेक ज्याचं नाव, आणि त्याला कॅसल लेकसुद्धा असं म्हणतात. आता हा तलाव आहे कॅसल मिलच्या जवळ आणि हा आहे कॅसल मिल एरिया. हा पूर्ण तलाव आहे ना, हा तारेच्या जाळीने बंदिस्त करून ठेवलेला आहे. निर्माल्य कलश बिलकुल ठेवू नये. सगळं लोक तिथे घरातला कचरा, बाकीचा कचरा, रॅपर्स वगैरे सगळं आणून तिथे टाकतात. निर्माल्य कलशाचं ते पावित्र्यच निघून जातं आणि खरंच ठेवू नये. ते तलावाच्या बाजूला निर्माल्य कलश ठेवण्याचं वगैरे काही हे नाही आहे, म्हणजे त्याच्यात काही लॉजिकच नाही आहे. आणि आपल्या इथे अजून लोकांना तेवढं हेच नाही आहे की निर्माल्य कलश, आता हे जे हार वगैरे टाकतात ते त्या निर्माल्य कलशाच्या आतमध्ये टाकले पाहिजे. हे बघा, तुम्हाला दिसतं इथे, तर लोकं हा सगळा कचरा टाकलेला आहे बघा तिथे लोकांनी. ना आता गणपती आहे ना काही आहे, फक्त मला वाटतं ही गुढीपाडव्याची वगैरे असेल कदाचित कचरा, पण जास्त करून तिथे घरातला कचराच जास्त असतो. तर असा हा जेल लेक. तर आता हा झाला तिसरा लेक. पहिला हरियाळी, मग masunda talav, तलावपाळी आणि आता हा जेल लेक. ह्याच्या मागे सेंट्रल जेल आहे. ॲक्च्युली पहिला तो फोर्ट होता, किल्ला होता. त्या किल्ल्याचं नंतर रूपांतर इंग्रजांनी जेलमध्ये केलं आणि त्याला आपण आता thane सेंट्रल जेल म्हणून म्हणतो, जिथे मला वाटतं संजय दत्त होता बॉम्बलास्ट केसमध्ये. तर असा हा ठाण्यातला जेल लेक. पूर्ण तलाव बंदिस्त आहे, संपूर्णपणे हा बंद केलेला तलाव आहे. इथे म्हणजे लोकं बघतसुद्धा नाहीत. खरं म्हणजे हे खरंच पर्यटनाचं एकदम आकर्षण होऊ शकतं, पण कोणाला काय पडलेलीच नाही आहे. सध्या फक्त इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये लक्ष आहे. आणि हे जे ब्रिज बांधलेले आहेत ठाण्यामध्ये, त्याच्यावरती पण मी नंतर पुढे कधीतरी एक व्हिडिओ बनवेन की ह्या ब्रिजचा काय उपयोग आहे तोच कळत नाही आहे, कारण ट्रॅफिक ठाण्यामध्ये तसंच्या तसंच आहे कित्येक वर्षानुवर्ष. चला आता पुढे जाऊया. आता आपण आलो आहे आंबे घोसाळे तलावाला. हा जेल लेक शेजारीच तलाव आहे, थोड्याशा अंतरावरती जायचं आपल्याला जावं लागतं. आणि हा castle mill naka, हा बघा आंबे घोसाळे तलाव. हा सुद्धा तलाव खूप मोठा आहे तसा एरिया ह्याचा.
आणि इथे सुद्धा हे लोकांना फक्त इथे मी बघितलं ना, आता इकडे ह्या तलावाच्या आजूबाजूला तर झाडं दिसत आहेत, पण इथे प्रत्येक म्हणजे लोकांना हे वॉकिंगसाठी केलेलं आहे पूर्ण तलावाच्या बाजूने. खरं हे thane म्युनिसिपालिटीला किंवा महाराष्ट्र सरकारला करता आलं असतं कंप्लीट, निदान नीट गोल करून, जसं फॉरेनच्या बेसवर. फक्त इथे मी बघितलं ना, आतमध्ये फवारे लावलेले आहेत, एक ते वॉटर रिसायकलिंगचं मशीन लावलेलं आहे आणि असे काही झाडं वाढवलेली आहेत ही. आता ही झाडं पण मला माहिती नाही ही म्युनिसिपालिटीची आहेत की इथे पुढे एक नर्सरी दिसते. आता या नर्सरीला पण इथे कशी परमिशन दिली ते सगळं विषयच वेगळा आहे तो. बघा ना, आता इथे तुम्ही बघाल, बघा इथे दिसते ही, मी तुम्हाला दाखवतो, इथे ही नर्सरी आहे. या ठाण्यामध्ये अशा बऱ्याच नर्सरी आहेत. जी माजीवाड्या नाक्याला एक मोठी नर्सरी आहे. हे बघा, ही मी मगाशी म्हणालो ना, ती ही नर्सरी इथे. हे बघा, आता ह्यांनी पण इथे गेट काढलेलं आहे, हा पाईप तलावातून टाकलेला आहे दिसतोय तो. बघा, ही नर्सरी तुम्हाला अशी मोठीच्या मोठी नर्सरी माजीवाडा नाक्यावर दिसते. आज कित्येक वर्षच मी बघतोय, मला वाटतं 40-50 वर्ष तरी झाली असतील त्या नर्सरीला. ठाण्यातले जे घोडबंदर रोडला आहेत ना लोकं, त्यांच्या पर्यटनाचं केंद्रच आहे ते माजीवाडा नाक्यावरची ती नर्सरी. आज किती मोठी नर्सरी आहे ती, कशी तिला नर्सरीला परमिशन मिळाली काय माहिती ते. तरी आता त्यातल्या त्यात हा खूप चांगला talav दिसतोय आणि खूप चांगला. बघा इथे जरा तशी त्या त्या लेवलला घाण वाटत नाही इथे आतमध्ये. आता आपण आलोय bramhala तलावाला. आपण कॅसल मिलवरून निघालो ना की सरळ उजव्या हाताला वळालो राईट साईडला की पुढे आलो की लागतो हा bramhala talav. इथे पेट्रोल पंपच्या मागेच आहे हा talav. पेट्रोल पंपने पूर्ण कव्हर केलेलं आहे ह्या तलावाला. असा हा bramhala talav. चला आतमध्ये बघूया. आणि मी पहिल्यांदा आलो, आज इतकी वर्ष मी बघतोय हा talav, पण आज पहिल्यांदा आतमध्ये एंट्री केली. हे बघा, सगळीकडे असे वेटोळी सर्कलला भिंत बांधून ठेवलेली आहे. आणि मला कधी कधी ना असा प्रश्न पडतो की हे talav कसे निर्माण झाले असतील, म्हणजे किती उल्कापात झाले असावे इथे, किंवा हे पहिल्यापासूनच हे वॉटर बॉडीज म्हणजे कित्येक वर्षापासून असतील, हजारो लाखो वर्षापासून. हे इथे आहे काली मातेचं मंदिर आहे एक. आणि मी प्रत्येक तलावाच्या बाजूला बघितलं तर ना एक मंदिर आहे, शंकराचं आहे, कुठे काली मातेचं आहे, कुठे कुठल्या तरी देवीचं आहे किंवा गणपतीचं आहे. अशी देवळं आहेतच प्रत्येक तलावाच्या बाजूला. हे बाजूला इथे एक स्वामी समर्थ मला वाटतं हे पण आहे, ध्यानधारणा केंद्र पण आहे. पण आपल्या मी मगाशी म्हणालो ना जसं की प्रत्येक आपल्या तलावाचं पाणी हे खूपच तसं बघायला गेलं तर खूप म्हणजे असं गढूळ असतं, ते असं निळशार वाटत नाही. 15 तलाव आहेत म्हणजे माझ्या मते 60 तलावामधले बाकी आहेत. तर हे 15 तलाव तरी निदान पर्यटनाचं केंद्र म्हणतील, नाही तर फक्त आता राहिलं आहे सकाळी जॉगिंगला यायचं लोकांनी आणि मध्ये दिवसभरामध्ये कधीतरी कुठे लोक विश्रांतीला वगैरे येतात, असं त्या तलावाचं काम बाकी आहे. तर असा हा bramhala talav, जसं मला वाटलं खूप दाखवण्यासारखं असेल, पण काय नाही, ते प्रत्येक तलावाच्या बाजूला त्यांनी एक ओपन जिम सेंटर ओपन केलं आहे आणि बसायला असं राऊंड कॉर्नरला बसायला सिटिंग केलेली आहे आणि आतमध्ये फाउंटन टाकलेले आहेत. आता हा फाउंटन बंद आहे आणि एक रिसायकलिंग हे केलेलं आहे. ह्याच्या पुढचाच जो तलाव आहे त्याचं नाव आहे makhamali talav. आपण ब्रह्माळावरून निघालो ना की सरळ सरळ पुढे आलो, वंदना टॉकीजच्या बाजूला शेजारीच हा तलाव आहे, makhamali talav. आणि ह्याच्या बाजूला एक लग्नाचा हॉल आहे बघा, तो दिसतोय तो तिथे. तर आता ह्या तलावावरती बघा तुम्ही जी सिटिंगची अरेंजमेंट केली आहे ना, इतकी घाण आहे तिथे, कबुतरांचं जे हे केलेलं आहे बघा पूर्ण. आता ह्या तलावातलं पाणीसुद्धा बघा, हे पूर्ण रिसायकल केंद्र बंद आहे. त्याच्यानंतर पाणी बघा, आणि इथे बिलकुल झाडं नाही आहेत. आता ह्याच मी तेच म्हणत होतो मगाशी की ह्याच तलावाच्या आजूबाजूला पूर्ण सभोवताली झाडं लावू शकतो, पण गव्हर्नमेंट काय मला समजत नाही. आता बघा ना, ही सिटिंग किती प्रकारे म्हणजे किती घाण आहे बघा या सिटिंगवरती, काय लोकं इथे बसणार. मग पूर्ण कबुतरांनी घाण केलेली आहे. आता ह्या कबुतरांना सुद्धा गव्हर्नमेंटने रूल केलेलं आहे की त्यांना काय खायला घालायचं नाही, पण लोकं बिंदास घालतात. किती घाण आहे बघा. हा बघा बस स्टॉपची हालत बघा काय झालेली आहे. आणि पूर्ण बघा ह्या तलावाला सुद्धा तुम्ही जर बघाल तर पूर्ण तारेने बंदिस्त केलेलं आहे. आणि ह्या सिटिंग तर बघा ना, सिटिंगला बघवत नाही अक्षरशः. आज मला वाटतं mumbai च्या नंतर thane महानगरपालिकेचा नंबर लागतो, पण काय करतात देव जाणो. हा तो ब्रिज आहे. आणि इतके तलाव आहेत ठाण्यामध्ये, खरंच इतके छान ठेवू शकतात, पण खूपच उदासीनता. आज 60 ते 80 तलावामधले ठाण्यात फक्त 15 तलाव शिल्लक आहेत. आता हे पाणी बघा, इतकं काळं पाणी आहे हे, म्हणजे इतकं गढूळ पाणी आहे. मला खरंच ना, मी मगाशी म्हणालो तसं मला नवल वाटतं की बाकीच्या देशातले तलाव बघा ना, जे नॅशनल जॉग्राफिकवर वगैरे दाखवतात किंवा यूट्यूबच्या काही व्हिडिओमध्ये आहेत की किती निळे क्षार असतात, अक्षरशः पाणी त्याचं म्हणजे आपण जसं आपल्या घरातलं पाणी प्यायला घेतो त्या टाईपमध्ये ते पाणी वगैरे असतं. आणि इकडचं पाणी बघा ना किती घाण आहे. हा लग्नाचा हॉल दिसतोय.
तर आता आपण आलोय या पुढच्या तलावाच्या जवळ. हा आहे सिद्धेश्वर talav. आता मी तुम्हाला इथे थोडं थांबवतो. तुम्ही बघताय इथे हा जो दिसतोय ना हा सर्कल थोडासा, हा जो ट्रायंग्युलर शेप, त्याच्या आजूबाजूला बघा केवढी झोपडपट्टी आहे बघा. म्हणजे तलावाच्या बाजूला एवढा मला वाटतं हा एन्क्रोचमेंट पूर्ण अतिक्रमण झालेलं आहे. आणि पूर्ण हा talav बघा, पूर्ण तलावाच्या बाजूला झोपडपट्टी आहे. मी कमीत कमी 4 ते 5 राऊंड मारले इथे, पण मला talav काय दिसला नाही. आणि तिकडच्या लोकांना विचारलं, अरे इकडून जा तिकडून जा. एकाने तर मला सोसायटीमध्ये पाठवलं. पूर्ण सोसायटी बाजूला तलावाच्या बाजूला आहे. बघा ना तुम्ही, बघा स्वतः बघा किती talav इथून तुम्हाला हा कोरम मॉल दिसतो समोर आणि हा कॅडबरीचा सिग्नल इथे जवळच आहे. पूर्ण ह्या सिद्धेश्वर तलावाला झोपडपट्टीचा विळखा बसलेला आहे ना. तुम्हाला तिथे म्हणजे तुम्ही जाऊच शकत नाही, इतका हा छान talav आहे, ठाण्याच्या मध्यभागी आहे. आणि मला समजत नाही ठाणे म्युनिसिपालिटी झोपडपट्टीचं काही हे करतच नाही आहे त्याचं नियोजन. खरंच खूपच उदासीन परिस्थिती आहे. आता जे रस्तेसुद्धा काढले जातात, तुम्ही जर बघितलं तर ते रस्ते ब्रिज काढले जातात, त्याच्या बाजूची झोपडपट्टी आहे त्याला हात लावायला बघतच नाही सरकार. आणि ट्रॅफिकचा तर काय प्रश्न आहे तो प्रत्येक ठाणेकराला माहितीच असेल. तर असा हा सिद्धेश्वर talav हा ठाणे महानगरपालिकेच्या इमारतीच्या समोरच talav आहे. आणि ह्याच्या मला वाटतं हा पाचपाखाडी एरियामध्ये येतो. तर ही तशी उच्चभ्रू वस्ती आहे. आणि बघा मी मगाशी आता इथे तरी ह्या तलावाच्या आजूबाजूला एवढी झाडं आहेत. खरंच माझं म्युनिसिपालिटीला ना, ठाणे महानगरपालिकेला एक हात जोडून विनंती आहे, त्याने प्रत्येक talav, प्रत्येक इवन उपवनचा सुद्धा talav किंवा उपवन आपला masunda talav, talav पाळी, सगळीकडे ना भरपूर झाडं लावावी, भरपूर. जंगलात वगैरे झाडं लावण्याचं जे प्रत्येक वर्षी घेतो ना आपण काही संकल्प, त्यापेक्षा इथे पण ह्या शहरामध्ये खरं झाडं लावण्याचं कारण आहे. आता बघा ना, ह्या तलावाच्या आजूबाजूला भरपूर झाडं आहेत तशी बघायला गेलं तर. इथे सुद्धा बघा प्रत्येक ठिकाणी एकच पॅटर्न तुम्हाला दिसतो. आजूबाजूला जे जॉगिंग वॉकिंगसाठी फिरायला केलेलं आहे आणि एक ओपन जिम केलेली आहे, एक देऊळ आहे आणि एक छोट्या मुलांसाठी छोटंसं गार्डन केलेलं आहे. तरी नशीब ह्या तलावाच्या आजूबाजूला अतिक्रमण नाही आहे. नाही तर आता मगाशी मी म्हटलं तर सिद्धेश्वर तलावाच्या बाजूला बघा ना, पूर्ण झोपडपट्टीचा विळखा आहे, पूर्णपणे पूर्ण झोपडपट्टीमध्ये गायब झालेलं आहे. आता इथलं पण बघा, मी मगाशी म्हणालो तसं तुम्हाला इकडचं पाणीसुद्धा बघा कसं पूर्णपणे पाणी हे गढूळ पाणी आहे तसं बघायला गेलं तर.
खरंच हा एक विषय गव्हर्नमेंटने हा विषय ना सरकारने थोडासा डोक्यात आणावा की आपल्या इकडचं पाणी का नाही असं सुंदर निळशार असं दिसत. इथे एक मंदिर आहे गणपतीचं, हे बघा ना किती छान वाटतं बघायला. ही पूर्ण तिथे झाडं आहेत आणि हे तलावच पर्यटनाचं केंद्र होतील मला वाटतं ठाण्यामधले. फक्त तिथल्या जवळच्या लोकांनी ह्याच्यासाठी यावं, जॉगिंगला यावं, हा तर उद्देश नसावा ना. आज मी हे मला शोधून शोधून सापडले हे हा व्लॉग बनवायला की हे तलाव इतका मी फिरलो, इतका फिरलो. हे बघा, हे गणपतीचं मंदिर आहे. इथे मगाशी मी म्हणालो ना, प्रत्येक ठिकाणी शंकराचं, गणपतीचं किंवा एक देवीचं मंदिर आहे तलावाच्या बाजूला. आणि खरंच कित्येक वर्ष जुने तलाव असतील हे. तर असं आता गणपतीच्या पाया पडून गणपतीचं दर्शन घेऊन आपण पुढच्या तलावाकडे निघूया. आता बघा किती तलाव झाले. हरियाळी, मासुंदा, जेल लेक, आंबेघोसाळे, ब्रह्माळा, मखमली आणि आता हा कचराळी. तर आता हा पुढचा तलाव रायला देवी तलाव. तर ॲक्च्युली हा आहे रायला देवी तलाव. हा तलाव पण मी बऱ्याच लोकांना विचारलं, बऱ्याच लोकांना, पण कोणालाच माहिती नाही, कारण की तलाव हा तसा तीनहात नाक्याच्या पुढे आहे आणि रहेजा कॉम्प्लेक्स आहे त्याच्या मागच्या साईड बाजूला हा तलाव आहे. म्हणजे जिथून आपण वागळे इस्टेटला जातो लोकमान्य नगरला तिकडे, तर तुम्हाला ऑलमोस्ट मुलुंडच्या दिशेने यावं लागतं. असा हा रायला देवी तलाव. आता इथे बघा, हा मोठाच्या मोठा भला मोठा गेट उभा केलेला आहे. त्याच्यावरती एक ते मधमाशीचं असं गेट उभा केलं आहे मोठ्या पद्धतीने. पण ह्या तलावाला सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे. आणि हा तलाव बघा, इतका छान तलाव आहे, किती मोठा तलाव आहे. पण इथे तुम्ही बघाल, हे बघा पूर्ण घाण आहे हे पूर्ण. मला वाटतं लोकं काय करतात, घरातला कचरा आणतात आणि सरळ ती पिशवीचं फुटबॉल टाईप करतात आणि सरळ झोकून देतात इथे. आता इथे आहे रायलेश्वर महादेव मंदिर, त्याचंसुद्धा मला वाटतं जीर्णोद्धार चालू आहे. तर आतमधली शंकराची पिंडी आहे ती इथे बाजूला काढून ठेवलेली आहे. मी म्हटलं ना रायलेश्वर, ह्या रायलेश्वरच्या नावावरती रायला देवी तलाव, म्हणजे इथे देवीचं पण हे आहे आणि रायलेश्वर ह्या तलावाचं पण अजून पूर्ण झालेलं नाही. म्हणजे गेटचं काम कंप्लीट करून ठेवलेलं आहे. तर लोकांना असं वाटेल की इथे पूर्ण काम कंप्लीट झालेलं आहे. मला वाटतं पुढची इलेक्शन येईपर्यंत उद्घाटनासाठी थांबले असतील. तो बघा, तिथे ते दिसतंय तुम्हाला, लोक मासे पकडायला पण बरेच येतात इथे. तर आता आपण आलोय पुढच्या तलावाकडे, जो आहे उपवन. हा खूप प्रसिद्ध तलाव आहे, कारण इथे दरवेळेला काही ना काही इव्हेंट असतात, फेस्टिवल्स असतात. तर असा हा येऊरच्या म्हणजे नॅशनल पार्कच्या पायथ्याशीच असलेला उपवन तलाव हा खूप फेमस आहे. आणि हा तलावसुद्धा खूप छान म्हणजे मेंटेन केलेला आहे.
आता बघा ना, हा जंगलाच्या अगदी म्हणजे म्हणजे पूर्ण मला वाटतं ठाणाच असेल, नॅशनल पार्कचं जंगल असेल, पण हा अगदी जंगलाच्या जवळ आहे. तरीसुद्धा आता बघा, आता इथे आजूबाजूला झाडं नाही, पण हे सुद्धा पाणी असं हिरवट वाटतं, जे की असं पूर्ण निळशार किंवा आकाशाच्या रंगासारखं असं रंगही नसायला पाहिजे, पण ह्या तलावाचं सुद्धा पाणी तसंच वाटतं. पण तरी हा त्यातल्या त्यात खूप छान talav आहे फिरायला वगैरे. आता इथे मागेच एक फेस्टिवल होता, ते बघा ठाण्या ह्या तलावाच्या मध्यभागी ही शंकराची मूर्ती आहे आणि इथे मला वाटतं हे काहीतरी लेझर शो असतो. तर असा हा उपवन talav. आता खूप ऊन झालंय मित्रांनो, आता मी आटपता घेतो. आता आपण आलोय शेवटच्या तलावाकडे, कारण ह्याच्या पुढे सुद्धा talav असेल, पण मला काही तिथे जाता नाही आलं. पुढच्या व्लॉगमध्ये नक्की बनवेन. तर असा हा आहे revale talav. हा माजीवाड्यावरून आपण पुढे आलो भिवंडीच्या दिशेने, तर बाळकुम एरियामध्ये हा talav येतो. छोटासा talav आहे, पण ह्याला सुद्धा पूर्ण एका बाजूने तुम्ही जर बघितलं तर पूर्णपणे झोपडपट्टीने हे केलेलं आहे, विळखा घातलेला आहे. ही पूर्ण झोपडपट्टी एका बाजूच्या तलावाला आणि एका बाजूला पूर्ण दुकान लाईन आहे. हा बघा, हा revale talav. आपण जो बिग बाजारचा एरिया आहे ना, जो होता बिग बाजार, आणि याच्या समोरच फायर ब्रिगेड आहे. तर इथे बघा, हे पूर्ण तुम्हाला आपल्याला चालायला वगैरे काही म्हणजे काहीच रस्ता नाही आहे. हे बघा, ही दिसते तुम्हाला, ही पूर्ण दिसते ती झोपडपट्टी लाईन आहे. हे सगळं झोपडपट्टीची ही बाजू आहे दिसते ती. तर असा हा revale talav खूप छोटासा talav आहे आणि इथे गणपतीचं विसर्जन वगैरे होतं. हे बघा, हे तुम्ही बघताय, हे बघा निर्माल्य कलश इथे ठेवलेलं आहे आणि त्याच्या बाजूला बघा सगळं लोकांनी, त्या झोपडपट्टीतल्या लोकांनी पूर्ण तो कचरा आणून तिथे टाकलेला आहे. ॲक्च्युली तो निर्माल्य कलश आहे, तिकडे फक्त निर्माल्य टाकण्याचं आहे, पण लोक आपल्या घरातला पूर्ण कचरा तिथे आणून टाकतात आणि त्या निर्माल्य कलशाला कचरा कोंडी बनवली आहे आणि पूर्ण talav खराब करून टाकलेला आहे आणि तलावामध्ये पण घाण आहे टाकलेली. तर हे सगळे निर्माल्य कलश आहेत ना इकडचे काढून टाकले पाहिजेत सरकारने सगळे. हे बघा किती घाण आहे बघा, किती प्लास्टिक आहे बघा, हे सगळे कोपऱ्यामध्ये आलेलं आहे आणि कोणी हे काढायला कसं पाणी निळशार होईल इतकी घाण टाकल्यानंतर. मी सांगितलं ना, फक्त एक मशीन लावून ठेवतात. हे बघा किती घाण दिसते बघा, इथे पूर्ण घाण झालेली आहे या तलावाच्या आजूबाजूला. आता इतके 15 talav आहेत, तर 15 तलावावरती किती लोक म्हणजे बघायला येऊ शकतात, पण या तलावाच्या आजूबाजूला तुम्हाला बघण्यासारखं काय आहेच नाही. तिकडच्या लोकांना तर त्याचं काय नाविन्यच नाही राहिलेलं आहे.